नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 73मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिया गॅलरीतून बाहेर बघते आणि ती शॉक होऊन बघत राहते. आत्ता पुढे ती गॅलरीची काच सरकवते आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. समोर गॅलरीत सॉरी असं लिहिलेलं असते आणि ते रेलिंगला बांधलेलं असल्यामुळे ते हवेत मस्त डुलत असते. ते बघून तिच्या लक्षात यायला वेळ लागत नाही, हे सगळं कोणी केलं असेल. मग ती हळूच गॅलरीची काच सरकवते आणि गॅलरीत येते, पण तिथे तर पाय ठेवायलाही जागा नसते. अख्खी गॅलरी टेडीबेअरनी भरलेली असते आणि प्रत्येक टेडीवर सॉरी असं लिहिलेलं असते. त्याच्यासोबत एक चॉकलेटचा बॉक्स पण तेथे होता. ते सगळं वाचून आणि तर तिच्या चेहऱ्यावर अजूनच हसू पसरते. तिला तर खूप भारी वाटते. तेथे एका साईडला येलो, पिंक, व्हाईट रोज असलेला एक बुके असतो आणि त्यावरही सॉरीची चीट असते. वा, हे सगळं किती सुंदर आहे. आजची मॉर्निंग तर जबरदस्त झाली. खडूसला इतकं छान सॉरी म्हणता येते, माझा तर विश्वासच बसत नाही. मिस्टर खडूस, खरंच कालचं तुमचं सॉरी म्हणण्याची पद्धत बघून माझा राग कुठच्या कुठे पडून गेला. पण तुम्ही जर रोज असंच वेगवेगळ्या पद्धतीने सॉरी म्हणत असाल तर मला तुमच्यावर रागवायला जाम आवडेल. ती खुशीतच म्हणते आणि स्वतःभोवती एक गिरकी घेते. आज तिला खूप स्पेशल फील होत होतं, कारण याआधी असं तिला कोणीही सॉरी म्हटलेलं नव्हतं. ती डोळे भरून सगळं बघत असते की डोळ्यावर टकटक होते. ओह शिट, तेव्हाच तिच्या लक्षात येते, हे सगळं घरच्यांनी बघितलं तर आपण काय सांगणार आहोत. ती पटकन रूममध्ये येते आणि गॅलरीची काच व्यवस्थित बंद करते आणि पडदा नीट लावून घेते आणि नॉर्मल होत दार उघडते. समोर मोना उभी असते. मोना तिला बाजूला करत आत येते. काय आहे मोना सकाळी सकाळी? रिया जरा वैतागूनच बोलते. अगं काही नाही, सहज आले. मोना ती गॅलरीकडे जायला वळते तसं रिया तिला थांबवते. आता ती पडदा बाजूला करणार हे तिच्या पटकन लक्षात येते तसं तिचा हात धरून ती तिला बाजूला करते. नको उघडू, खूप प्रकाश येते, मला नाही आवडत, असंच छान वाटते. रिया, काय झालं तुला? रोज तर उघडते ना, किती छान हवा येते, फ्रेश वाटते एकदम. मोना पटकन पडदा उघडायला जाते तसं रिया तिला हात धरून बाजूला घेऊन येते. ऐक ना पिल्लू माझं, तू खाली जा आणि आईला माझ्यासाठी काहीतरी छान करायला सांग. मला ऑफिससाठी तयार व्हायचं आहे. मी येते पटकन खाली, तू जा आणि आईला मदत कर. रिया तिचा हात धरून दाराकडे घेऊन येते. ए दिदू, तुला काय झालं सकाळी सकाळी, अशी काय करते? मोना, जा म्हटलं ना तुला. रिया तिला जवळजवळ रूमच्या बाहेर काढते. ती जाताच ती पटकन दार लावून घेते आणि कबर्डमधून एक बॅग काढते आणि ते सर्व टेडी बेअर त्या बॅगमध्ये भरून ती बॅग ती कबर्डमध्ये ठेवते आणि बेडवर बसते. हुश, कोणी बघितलं असतं तर काय उत्तर दिलं असतं मी? मोनाने तर हजार प्रश्न विचारले असते, पण त्या खडूसला तरी इतकं सॉरी म्हणण्याची काय गरज होती? एवढं तर कोणी आपल्या गर्लफ्रेंडलाही नाही म्हणणार. आज याला माफ करावंच लागेल, नाहीतर रोज असं काही ना काहीतरी करेल. उगाच घरच्यांना कळलं तर मला प्रॉब्लेम होईल.
ती रेडी होऊन खाली नाश्त्याला येते. दादू, तू कुठे निघालास? रिया: पोलीस स्टेशनला. ड्युटी नको का करायला? कालच तर सांगितलं मी तुला आज इकडे जॉईन होणार ते. निखिल: अरे हो हो, मी विसरलेच. रिया: आई ही आजकाल विचित्र पण वागायला लागली आहे. सकाळी तर मला मोना आईला सांगत असते की रिया तिला अडवते. अगं ए, जा ना, इथे बसून लेक्चर बंक करायचा विचार आहे का तुझा? रिया तिला दटावत म्हणते. हो हो, जाते, मला उशीर झालाय, मी स्कूटी नेते तुझी. मोना निघून जाते. चल, तुला मी सोडतो आज ऑफिसला. निखिल तिला कालचं रस्त्यावर फुलांनी सॉरी लिहिलेलं आठवते. आजही असेल तर ओरडेल. नाही दादू, तू जा, मी जाईन, उगाच तुला लेट होईल. रिया: काही लेट होत नाही, चल लवकर. निखिल: अगं जा ना, तो सोडतो म्हणतेय ना, उगाच रिक्षाची वाट बघत बसावे लागेल. आई बाबा पण त्यांना दुजोरा देतात. मग बिचारी निखिलसोबत जाते, पण तिला कालसारखं रस्त्यावर सॉरी वगैरे असलं काही असेल याची धाकधूक असते. शिट, आपण का भीत आहोत? आईला थोडी माहीत आहे सॉरी माझ्यासाठी आहे ते. रिया स्वतःशीच बडबडते. थोडं समोर येताच तिला आज रस्त्यावर काहीही दिसत नाही तशी ती रिलॅक्स होते आणि निखिलसोबत ऑफिसला पोहोचते. आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. Bye, take care, see you in the next part.